जय भीम, नमो बुद्धाय. मी पी आर पीचे शहर अध्यक्ष या नात्याने आज बोलत आहे की नागपूरला जे प्राध्यापक जोगेंद्र कवाडे लाँग मार्च प्रणेते एका कार्यक्रमामध्ये त्यांच्यावर जे बहिष्कार टाकण्यासारखं जे काम केलेलं आहे ते फार चुकीचं आहे. त्यांना जेव्हा कार्यक्रमात बोलावलं आणि ते कार्यक्रमात गेले असताना त्यांना भाषणसुद्धा देऊ दिलं नाही. लॉंग मार्च प्रणेते यांनीच मराठवाडा विद्यापीठाचं नामांतरासाठी लढा दिला आणि ते आहेत प्राध्यापक जोगेंद्र कवाडे. आणि त्यानंतर खैरलांजी कांडमध्ये सुद्धा रस्त्यावर उतरून लाट्या खाट्या खाण्याचं कामही प्राध्यापक जोगेंद्र कवाडे साहेबांनी केलेलं आहे, हे विसरू नये समाजाने. अशा परिस्थितीमध्ये की प्राध्यापक जोगेंद्र कवाडे साहेबांना आमच्या कार्यक्रमासाठी बोलवता तुम्ही आणि तो कार्यक्रमामध्ये तुम्ही एका काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्याला बोलू देता आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे साहेबांना तुम्ही बहिष्कार टाकता, हे फार मोठी निंदनीय बाब आहे. कारण की आम्ही घडलेलो आहोत आंबेडकरी मुवमेंटमध्ये. आम्हाला चारही नेते आम्हाला, आमच्या पक्षाला आणि आम्हाला आवडते नेते आहेत. पण असा एखाद्या नेत्यावर कोणी बहिष्कार टाकला तर ते फार चुकीचं काम आहे, हे बोलतो मी. महाबोधी बुद्धगया याचाही लढा प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, जयदीप कवाडे हे करत आहेत आणि त्याबद्दल त्यांनी हायकोर्टामध्ये याचिका सुद्धा टाकलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये प्राध्यापक जोगेंद्र कवाडेच्या एका स्टेजवर अपमान करणं हे फार मोठ्या चुकीचं एक प्रदर्शन केलेलं आहे काही घटकांनी आणि त्या घटकांचा मी जाहीर निषेध करतो. जय भीम, नमो बुद्धाय.